Dindori लोकसभेत J P Gavit यांचा आज मेळावा असणार आहे. आजच निर्णय ते घेणार आहेत. माकपचे J P Gavit यांचा हा कार्यकर्ता मेळावा आहे. ते लोकसभेच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्यामुळे आता ते कुणाचं टेन्शन वाढवतायत खरं तर याकडे लक्ष लागलेलं होतं. मात्र आता आज ते मेळावा घेतायत. थोड्याच वेळात हा मेळावा असेल आणि गावितांना त्यांचा निर्णय बदलवण्यासाठी म्हणून Mahavikas Aghadi कडून सुद्धा जोरदार प्रयत्न सुरू आहेत. स्वतः sharad pawar हे J P Gavit यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करतायत. bhaskar bhagare यांच्या समोर त्यांच्या म्हणजेच गावितांच्या उमेदवारीमुळे एक मोठं आव्हान आहे. तर दुसरीकडे आता गावित मेळाव्यात माघार घेणार आहेत की उमेदवारीवरच ठाम राहणार आहेत हे निश्चित करणार आहेत. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून घेऊया. योगेश, आजच्या मेळाव्यात नेमकं काय होऊ शकतं असं वाटतंय?
आजच्या मेळाव्यामध्ये खरं तर उद्या माघारीचा दिवस आहे, त्यामुळे J P Gavit यांनी बोलावलेला मेळावा हा खरं म्हणजे माघारीच्या दृष्टिकोनातून एक पाऊल असं असू शकतं. मात्र आत्ता कार्यकर्त्यांना बोलवून याबाबतची चर्चा करणं, त्यांच्याशी संवाद साधणं आणि मग त्याच्यानंतर निर्णय घेण्याची प्रक्रिया जी आहे ते करणार आहेत.
हम्म हम्म
त्यामुळे आज वणी येथे हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे.
हम्म
कार्य तिथले अनेक पदाधिकारी माकपचे त्या ठिकाणी बोलवण्यात आले. जिल्हा स्तरावरचे पदाधिकारी आणि त्याचबरोबर राज्य स्तरावरचे माकपचे जे पोलिट ब्युरोचे सदस्य आहेत त्यांनाही या ठिकाणी बोलवण्यात आलंय आणि एक दुपारपर्यंत ते निर्णय घेतील.
हम्म हम्म
लढायचं आणि जिंकायचं अशा पद्धतीनं त्यांनी काम सुरू ठेवलंय. मात्र याचा जो फायदा आहे तो भारती पवारांना होणार आहे आणि bhaskar bhagare यांना मात्र याचा नुकसान होणार आहे, कारण ते Mahavikas Aghadi चे उमेदवार आहे.
हम्म नक्कीच
Mahavikas Aghadi ने त्यांना बरंचसं समजवण्याचा प्रयत्न केलाय, मात्र त्यांनी अजूनपर्यंत तरी माघार घेतलेली आहे.
नक्कीच आता काय होतंय मेळाव्यात, कोणता निर्णय घेतला जातोय याकडे लक्ष असेलच. अपडेट्स तुमच्याकडनं घेऊच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.